मंडळी, आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीच्या पानांचे काही खास उपाय केले असता आपल्या आर्थिक, शारीरिक आणि मानसिक समस्या दूर होतात. तुम्हाला पैशांची समस्या असू द्या किंवा तुमची इतर कुठल्याही प्रकारची समस्या असू द्या, पण त्यासाठी काही खास ज्योतिषशास्त्रीय उपाय आषाढी एकादशीच्या दिवशी केले असता ते लाभ देतात. त्याच उपायांबद्दल आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर आषाढी एकादशीला नक्की काय करायला हवं आणि काय करायला नको याबद्दलही जाणून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी ऐंशी टक्के लोक अशी आहेत जे आमचे व्हिडिओ नियमित ऐकतात, पण तरी देखील त्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय. तेव्हा आमच्या प्रेमळ विनंतीला मान द्या आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हिंदू धर्मात तुळशीला अत्यंत पूजनीय मानलं जातं. असं म्हणतात की ज्या घरात तुळशीचं रोप असतं त्या घरात देवी देवतांची कृपा असते, त्या घरात सुखशांती नांदते. तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, म्हणूनच तर तुळस भगवान श्री हरी विष्णूंना प्रिय आहे. ज्या घरात तुळशीचा वास असतो त्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह असतो, वाईट शक्ती तिकडे फिरकतही नाही. तुळशीच्या रोपामध्ये लक्ष्मी माता असल्याने ज्योतिषशास्त्रात सांगितलेले काही उपाय तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी केलेत तर माता लक्ष्मीची कृपा तुमच्या घरावर होईल, तुमची आर्थिक समस्या दूर होईल, त्याशिवाय इतरही अनेक समस्या दूर होतील. त्यामध्ये पहिला उपाय म्हणजे दारिद्र्य दूर करण्यासाठी आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या विशेष पूजेबरोबरच तुळशीचीही पूजा करावी. तुळशीच्या पूजेमध्ये दिवा लावावा आणि तुळशीला मध किंवा मध असलेल्या वस्तू अर्पण कराव्या. याबरोबरच कच्चं दूध आणि मिठाई अर्पण करावी. पूजेनंतर गरीब विवाहित महिलेला या वस्तू दान करा. या उपायाने घरातले दारिद्र्य दूर होते, घरात सुख समृद्धी येते. त्याचबरोबर माता तुळशीला गुळ अर्पण केल्याने सुद्धा दारिद्र्य दूर होऊन सुखशांती घरात प्रवेश करते. एखाद्या व्यक्तीवर वाईट वेळ येत असेल तर सकाळी तुळशीला पाणी अर्पण करावं, संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावावा, वाईट वेळ दूर होते, माणसाला चांगले दिवस येतात. पैशांची समस्या दूर करण्यासाठी पितळेच्या भांड्यात पाणी घ्या, आतमध्ये तुळशीची चार पानं टाका आणि दिवसभर हे पाणी असंच राहू द्या. दुसऱ्या दिवशी सकाळी हे पाणी संपूर्ण घरात शिंपडा, त्यामुळे पैशांची समस्या लवकर दूर होईल. जर कुणाचं लग्न होत नसेल तर त्याने आषाढी एकादशीपासून रोज तुळशीला जल अर्पण करावं. त्याचबरोबर आपली इच्छा ईश्वराजवळ बोलून दाखवावी, त्यामुळे लग्नाचे योग जुळून येतात. भगवान श्री हरी विष्णूंना तुळस अर्पण करा आणि जी तुळस तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण कराल ती पूजा झाल्यानंतर पिवळ्या रंगाच्या कपड्यात बांधून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा, त्यामुळे माता लक्ष्मीची कृपा होते. अगदी तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवणं शक्य नसेल तर तुळशीचं, भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण केलेल्या तुळशीचं एक पान तुम्ही तुमच्या पर्समध्ये सुद्धा ठेवू शकता, त्यामुळे सुद्धा तुमच्या पैशाच्या समस्या दूर होतात. मित्रांनो, आषाढी एकादशीच्या दिवशी यापैकी कुठलाही एक उपाय करून बघा आणि माता लक्ष्मीची तसंच भगवान श्री हरी विष्णूंची कृपा मिळवा. जय हरी विठ्ठल. आषाढाच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला aashadi ekadshi म्हणतात. त्याचबरोबर याच एकादशीला devshayani ekadashi, देवपोधी एकादशी, महाएकादशी, हरिशयन एकादशी अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. या एकादशीचं व्रत भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. आषाढी एकादशीपासूनच चातुर्मास सुरू होतो, त्यामुळे या दिवसापासून पुढचे चार महिने कोणतंही शुभ कार्य केलं जात नाही, कारण भगवान श्रीहरी विष्णू हे चार महिने योग निद्रेमध्ये असतात अशी मान्यता आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा मात्र नक्की केली जाते, त्यामुळे इच्छित फळाची प्राप्ती होते. या दिवशी दानधर्म करण्याचं सुद्धा एक वेगळंच महत्त्व आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी काही नियम आहेत ज्यांचं पालन करणं सुद्धा आवश्यक आहे. जसं की मान्यतेनुसार भगवान श्रीहरी विष्णूंना पिवळा रंग प्रिय आहे, म्हणूनच आषाढी एकादशीच्या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे, खास करून भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करताना. आणि याच पूजेमध्ये पिवळ्या रंगाची फुलं आणि फळं भगवान श्रीहरी विष्णूंना नक्की अर्पण करावीत. त्याचबरोबर तामसिक आहार सोडून द्यावा. धार्मिक मान्यतेनुसार आषाढी एकादशीच्या एक दिवस आधीपासूनच व्यक्तीने तामसिक आहार घेऊ नये. मांस, लसूण, कांदा यासारखे तामसिक पदार्थ खाऊ नये. विशेषतः उपवासाच्या दिवशी या पदार्थांचं सेवन चुकूनही करू नये आणि कुठल्याही प्रकारचं व्यसन सुद्धा आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही करू नका. आषाढी एकादशीला नख, केस, दाढी कापू नये. या दिवशी साबण, तेल इत्यादींचा वापर सुद्धा निषिद्ध मानला जातो. या दिवशी यथाशक्ती दान करावं. दान केल्याने भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा आपल्यावर होते. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केल्याने आपलं मन शुद्ध होतं, मानसिक विकार दूर होतात. एकादशीच्या व्रतामुळे मन आणि जीवनातील सर्व प्रकारच्या अशांतता दूर होतात आणि मनामध्ये आनंद भरतो, मनाला शांती मिळते. आषाढी एकादशीचं व्रत हे सिद्धी देणारं व्रत आहे. हे व्रत केल्याने माणसाला मोक्षही प्राप्त होतो. हे व्रत केल्याने भगवान श्रीहरी विष्णू प्रसन्न तर होतातच, पण मनोकामना पूर्ती सुद्धा करतात. आषाढी एकादशीची व्रतकथा जरी ऐकली तरी सुद्धा आपली संकटं आणि पापं नष्ट होतात असं म्हटलं जातं. आता ज्यांना धनप्राप्तीची इच्छा असेल त्यांनी आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मीची पूजा सुद्धा अवश्य करावी. आषाढी एकादशीच्या दिवशी पाळायचे काही नियम म्हणजे आषाढी एकादशीला चुकूनही खोटं बोलू नका. खरं तर एरवी सुद्धा खोटं बोलायलाच नको, पण त्यातही आषाढी एकादशीच्या दिवशी हे पाप तुमच्या हातून होणार नाही याची काळजी घ्या, कारण आषाढी एकादशीचं महत्त्वच तसं आहे. एका आख्यायिकेनुसार एका राजाच्या राज्यात पावसाअभावी दुष्काळ पडला होता. त्याचे लोक त्रस्त झाले होते, जेवणाची समस्या होती. त्यानंतर राजाने प्रजेसह devshayani ekadashi चं अर्थात आषाढी एकादशीचं व्रत केलं आणि भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केली. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंच्या कृपेने पाऊस पडला आणि दुष्काळाची समस्या दूर झाली. मित्रांनो, तुम्हीही यावर्षी आषाढी एकादशीचा उपवास करणार असाल तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घाला. त्यानंतर सगळ्यात आधी तुमचं देवघर स्वच्छ करा.
एक आसन बनवा, त्या आसनावर भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती ठेवा. भगवान श्रीहरी विष्णूंची मनोभावे पूजा करा. पिवळे चंदन, पिवळे वस्त्र, पिवळी फुलं, सुपारीची पानं हे सगळं त्यांना अर्पण करा. दीप प्रज्वलित करून प्रभूंची मनोभावे प्रार्थना करा आणि ही प्रार्थना फक्त स्वतःसाठीच नाही तर सगळ्या विश्वाचं कल्याण व्हावं यासाठी करा. जय हरी विठ्ठल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.